पुणे येथील पत्रकार भवन, गांजवे चौक येथे आनंदी युनिव्हर्स फाउंडेशनच्या वतीने आयोजित महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025चा सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय आणि प्रेरणादायी कार्य करणाऱ्या मान्यवरांचा या कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात सोलापूर येथील महावितरण विभागातील मेघा शिवगुंडे यांना आदर्श महावितरण अभियंता, वीज वितरण क्षेत्रातील उत्कृष्ट, प्रामाणिक आणि जनहितकारी सेवेसाठी महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 प्रदान करून गौरवण्यात आले. नागरिकांना तत्पर सेवा देणे, तांत्रिक अडचणींवर प्रभावी उपाययोजना करणे तसेच प्रशासन आणि ग्राहक यांच्यात समन्वय साधण्याचे त्यांनी केलेले कार्य विशेष उल्लेखनीय ठरले. हा पुरस्कार आनंदी युनिव्हर्स फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश रामदास विटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित सोहळ्यात सिने अभिनेत्री त्रिशा अहिरवाल आणि सिने अभिनेत्री नमिता पोसम यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारताना मेघा शिवगुंडे यांनी हा सन्मान महावितरण विभागातील अधिकारी, अभियंते आणि कर्मचाऱ्यांच्या सामूहिक प्रयत्नांचे फलित असल्याचे नमूद केले. नागरिकांना पारदर्शक, विश्वासार्ह आणि लोकाभिमुख सेवा देणे हेच आपल्या कार्याचे उद्दिष्ट असून हा पुरस्कार अधिक जबाबदारीने काम करण्याची प्रेरणा देणारा असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आनंदी युनिव्हर्स फाउंडेशनच्या सामाजिक उपक्रमाचेही त्यांनी विशेष कौतुक केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन आणि मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि शाल देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, कलाकार, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभावी सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.